स्वर्गीय इंदुबाई बबनराव जगताप यांच्या दशक्रिया विधीला सहकार, राजकीय, सामाजिक व सर्वाधिक उपस्थिती लाभली ती म्हणजे कलाक्षेत्रातली. बेल्हे तमाशा लावणी महोत्सवाच्या संकल्पनेमुळे वसंतराव जगताप यांनी प्रचंड मोठा जनसंपर्क साधल्याने आज त्यांच्या मातोश्रीच्या दशक्रियेला मोठ्या प्रमाणामध्ये तमाशा क्षेत्रातील मंडळी पाहायला मिळाली. हरिभक्तपरायण निलेश महाराज कोरडे यांचं प्रवचन झालं. बेल्हे ग्रामस्थ व पाहुणे मंडळींच्या वतीने श्रद्धांजलीही समर्पित करण्यात आली. जगताप परिवाराच्या वतीने अन्नदान महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, बेल्हा.
आत्मके देवे येणे वागयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पळो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछील तो ते लाहो. प्राणीजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे आर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेष लोकी इये दृष्टादृष्ट विजय होवावेजी. एक म्हणे श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.